यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील मंदार गावाजवळ का प्राचीन काळातील काही दगडी इतर वस्तू आढळल्याने सातवाहन काळातील शहर असल्याचे मत तज्ञ प्राध्यापक सुरेश चोपणे यांनी व्यक्त केले यवतमाळच्या वणी तालुक्यात मंदार गाव शिवारात धनरगा नावाने ओळखल्या जाणाऱ्या रिठाचा प्राध्यापक सुरेश चोपणे संशोधन करीत असून ते अठराशे वर्ष दरम्यान महाराष्ट्रात राज्य करणाऱ्या सातवाहन आणि पश्चिम शस्त्र राज्यातील मोठे शहर असल्याच्या पुराव्यावरून सिद्ध झाले आहे येथे सापडलेली नाणी आणि वस्तू त्या तास काळातील आहेत असे चोपणे यांचे म्हणणे आहे नुकतेच त्यांना येथील शेतकऱ्यांकडून नाणे आढळल्याने येथील इतिहासाचा काळ समजू शकला इथे एका शेतकऱ्याकडे जगून ठेवलेल्या तांब्याच्या नाण्यावरून तेथील राज्य ते आणि ते राज्याचा राज्या काळ करू शकला ही नाणी इसवी सन तिसऱ्या शतकातील पश्चिम क्षत्रप राज्याची असून त्यांना ड्रेक् असे म्हटले जाते इथे आढळलेले नाणे क्षत्रप भरवदामन या राज्याचे आहे भंडारा जिल्ह्यात पौणी येथे सुद्धा रुपी अम्मा नावाच्या एक शस्त्र आहे याच दरम्यान सातवाहन काळातील गावे सुद्धा चंद्रपूर आणि यवतमाळ परिसरात होती वणीजवळील कायर येथे केलेल्या उत्खननात सातवाहन काळातील पुराणे सापडली आहेत त्यामुळे इथे सुद्धा सातवाहन राज्य होते असे बहुतेक इतिहास अभ्यासकांचे मत आहे धनर गावाजवळ दोन किलोमीटर परिसरात बसलेले हे गाव होते मध्ये श्रीमंत लोकांची विटांची घरे तर सभोवताली मातीची लहान घरे होती गावाला पाणी पुरवठा व्हावा म्हणून पूर्वेला आणि उत्तरेला दोन मोठे तलाव बांधले होते ते आजही थांबून आहेत त्यामुळे इथे उत्खनन करावे त्यासाठी पुरातत्व विभाग व नागपूर विद्यापीठाने पुढाकार घ्यावा अशी त्यांची मागणी आहे वनी जवळ अगदी चार ते पाच किलोमीटर असलेल्या मंदर गावाजवळ धंदर नावाचं एक रीट आहे आणि हे रीट खूप प्राचीन काळापासून आहे असं लोक मानतात परंतु नेमकं किती प्राचीन आहे याचं काही संशोधन कुठे झालं नाही आहे मीच पाच सात आठ वर्षापूर्वी याच्यावरती लिहिलं होतं परंतु तेव्हा खूप काही पुरावे इथे आढळलेले नव्हते पण गेल्या पंधरा दिवसाच्या दरम्यान मी इथे जाऊन पुनश्च पुन्हा संशोधन केलं इथल्या शेतकऱ्यांना गावकऱ्यांना जाऊन विचारलं इथले काही जे पुरावे आहे इथं जे मंदिरं आहेत सर्वांचा अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की हे जे स्थळ शक, आहे हे अतिशय प्राचीन आहे म्हणजे अठराशे वर्षापूर्वी दुसऱ्या ते तिसऱ्या शतकामध्ये या ठिकाणी शक शकक्षत्रप या राजांचं नाणं इथे आढळलेलं आहे आणि इथले जे पुरावे आहे म्हणजे इथले जे मोठे मोठे मटके आहे इथले रा रांजन जे जे आहे इथे दगडाचे जे पाटे वरवंटे आहेत तिथे ज्या मूर्त्या सापडलेल्या आहेत या सर्व सातवाहन काळातील मूर्त्या आहेत म्हणजे हे जे स्थळ आहे ते दुसऱ्या तिसऱ्या शतकातलं सातवाहन काळातलं स्थळ आहे आणि त्यासोबत इथे क्षत्रप शक्य क्षत्रप नावाच्या रा राज्याच्या काळातलं पण इथे आढळलेलं आहे हा परिसर दोन किलोमीटर परिसरातला आहे इथे एक मोठं धरण आजही आहे तलाव इथे बांधलेला आहे दोन तलाव बांधलेले होते एक उत्तरेकडे होता आणि एक दक्षिण पूर्व बाजूला आजही अति तलाव आहेत इथे म अगदीमध्ये मा विटाच्या इमारती होत्या मोठ्या नंतर सभोवताल मातीच्या सर्व घरं होते म्हणजे असे जवळजवळ एक ते दीड किलोमीटर परिसरामध्ये हे जे मोठं गाव म्हणा याला शहर म्हणा हे वसलेलं होतं इथं सोनं तांबे चांदीचे काही अवजारं पण किंवा इथे अलंकार पण लोकांना सापडलेले आहे पण लोकांनी ते दळवून ठेवलेले आहे एक नाणं आढळलं जे आहे शकक्षेत्र राजांचं त्याच्यावरून हा काळ आपल्याला कळलेला आहे पण कुठल्या तरी युद्धामध्ये हे जे शहर आहे शहर नष्ट झालं परंतु केवळ त्याच काळात होतं नाही त्याच्यानंतरही इथे वाक आंध्रामधले राजे असो वाकाटक असो मग यादव आले त्याच्यानंतर गोंडराजे इथे आले नंतर गोंडांनी रघुजी भोसल्यांनी त्यांचा पराभव केला आणि विशेषतः त्याच ठिकाणी रघुजी भोसलेची व्हिजिट तिथे होत असे आणि अशा प्रकारे इंग्रज काळापर्यंत कदाचित इथे काही वस्ती असावी आणि नंतर मात्र हे शहर जे आहे कुठल्या काळात प्राथमिकता नष्ट झालं हे आपल्याला कळत नाही पण एक मोठा इतिहास चंद्र जवळचा आपल्याला आढळला अशाच प्रकारचं स्थळ कायर इथे आहे कारण कायर पण खूप प्राचीन आहे सातवाहन काळातलं ते पण आहे तर तिथे उत्खनन विद्यापीठामध्ये केलं होतं विद्यापीठाच्या मुळी तर तेव्हा ते, ते सातवाहन काळातील आढळलं या ठिकाणी पण जे संशोधन केलेलं आहे मी फार अल्पसं संशोधन आहे परंतु सविस्तर संशोधन करायचं असेल तर इथे विद्यापीठाच्या टीमने किंवा पुरातत्व विभागाच्या टीमने इथं येऊन जर उत्खनन केलं तर मात्र फार नवीन नवीन पुरावे इथे मिळू शकतात